मला माझ्या बहिणीचा खूपच तिरस्कार वाटू लागला होता. त्याला कारण म्हणजे मुलाकडचे जे कोणी माझ्यासाठी नातं घेऊन यायचे ते मला सोडून माझ्या बहिणीलाच पसंत करायचे. माझं वय आता सव्वीस वर्ष झाले होते, म्हणून आता मी माझ्या बहिणीला अक्षरशः वैतागले होते. त्यामुळे जेव्हा माझ्या बहिणीचं लग्न होऊ लागलं तेव्हा मी माझ्या बहिणीला धमकावून बाथरूममध्ये बंद केलं आणि माझ्या बहिणीच्या लग्नाचा लेहंगा मी घातला होता. माझं लग्न झालं, मी माझ्या सासरी आले. परंतु लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा नवऱ्याला पाहिलं तेव्हा मी अगदी जोरजोरात किंचाळत रडू लागले, कारण की माझा नवरा तर. माझं नाव माधुरी आहे. मी दिसायला खूप सुंदर होते, परंतु माझ्या त्या सगळ्या सौंदर्यावर माझ्या बहिणीने नम्रताने ग्रहण लावलं होतं, कारण ती माझ्यापेक्षाही खूप जास्त सुंदर होती. लोक नेहमीच बोलायचे की जर नम्रता राहिली नसती तर माधुरीच्या सौंदर्याचा कोणीच मुकाबला करू शकत नव्हता. लोकांचं ते बोलणं ऐकून मी विचार करायचे की काश जर नम्रता नसती तर किती चांगलं झालं असतं. मी शाळा कॉलेजात नेहमी चांगल्या मार्कांनी पास व्हायचे. माझ्या आईवडिलांना नेहमीच माझा अभिमान वाटत होता आणि ते सगळ्यांना आनंदाने सांगायचे की आमची मुलगी खूप चांगल्या मार्कांनी पास झाली आहे. परंतु आता अभ्यासात देखील नम्रताने माझी जागा घेतली होती, कारण ती शाळेमध्ये नेहमी फर्स्ट क्लासने पास व्हायची. आता तर सगळीकडे फक्त नम्रताचंच भरभरून कौतुक केलं जायचं. मी नेहमीच विचार करायचे की देव करो आणि नम्रता माझ्या आयुष्यातून दूर कुठेतरी निघून जावं, इतकी दूर की जिथे तिचा आणि माझा कधीच सामना व्हायला नको. हळूहळू माझ्या मनामध्ये तिच्याबद्दल इतका द्वेष आणि राग भरला होता की मी तिच्या मरणासाठी देखील प्रार्थना करत होते. मी नम्रतापेक्षा मोठी होते, त्यामुळे मी तिचा फायदा उचलायचे, तिला वेळोवेळी ओरडायचे, परंतु माहीत नाही ती देखील कोणत्या मातीची बनलेली होती. मी तिचा जितका तिरस्कार करत होते तितकीच ती माझ्यावर जीव ओवाळून टाकायची, नेहमीच माझ्या मागे पुढे करायची. आता माझ्यासाठी स्थळं येऊ लागली होती, म्हणून मी देखील खुश होते. मी विचार केला की चला चांगलं आहे की आता तरी मला नम्रतापासून सुटका मिळेल. माझ्या सासरी तरी कोणीही माझी नम्रताशी तुलना करणार नाही. परंतु इथे देखील नम्रताने मला मात दिली होती, कारण माझ्यासाठी जे कोणतं स्थळ यायचं ते मला नापसंत करून माझ्या लहान बहिणीला म्हणजेच नम्रताला पसंत करायचे. खूप वेळा असंच घडलं. तेव्हा माझ्या मोठ्या आत्याने सांगितलं की अगोदर नम्रताचं लग्न लावून द्या, त्यानंतरच माधुरीचे लग्न होऊ शकेल. पहिल्यांदा तर माझे वडील या गोष्टीसाठी तयार झाले नाही, परंतु जेव्हा सर्वांनी मिळून वडिलांना समजावलं तेव्हा वडील देखील तयार झाले. परंतु हे सर्व मला अजिबातच सहन होत नव्हतं, कारण नम्रता त्यावेळी फक्त वीस वर्षांची होती आणि माझ्यापेक्षा सहा वर्षांनी लहान होती. असं कसं ती माझ्या अगोदर लग्न करून तिचा संसार थाटणार होती. परंतु या प्रकरणात कोणीही माझा सल्ला विचारला नाही आणि मग काही दिवसांनी एक खूप चांगलं स्थळ आलं. स्थळ खरं तर माझ्यासाठी आलं होतं, परंतु त्या लोकांनीही नम्रतालाच पसंत केलं आणि मग तिच्यासाठीचं ते स्थळ पक्कं झालं. लग्नाची तारीख देखील ठरवल्या गेली. आमच्या घरामध्ये सर्वत्र आनंदाचे वातावरण होते, तर मी मात्र आतल्या आत जळत होते. असेच दिवस हळूहळू निघून गेले आणि शेवटी लग्नाचा दिवसही उजाडला आणि नम्रताची वरात देखील आली. ती नववधूच्या रूपात खूपच सुंदर दिसत होती. मी तर तिला पाहतच राहिले होते. नम्रता बोलू लागली की ताई, मी चांगली तर दिसते ना? मी तिला मिठी मारली आणि म्हणाले की तू जगातील सर्वात सुंदर नवरी आहेस, परंतु माझं मन तुझ्यासाठी खूपच दुःखी आहे. आईबाबांना तुझ्यासोबत इतकं वाईट करायला नको पाहिजे होतं. तुला माहीत आहे का की अल्पवयीन नववधूचा सासरच्या लोकांकडून खूपच छळ केला जातो. नवरा देखील अल्पवयीन बायकोला मारहाण करून तिला स्वतःच्या नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतो. अल्पवयीन मुली आयुष्यभर सासरच्या गुलाम होऊन राहतात. लग्नासाठी योग्य वय तर तेवीस चोवीस वर्षानंतरच सुरू होतं. माझं बोलणं ऐकून नम्रता घाबरली. भीतीमुळे तिचा चेहरा अगदीच फिका पडला होता. नम्रता खूपच कमकुवत मनाची होती. ती बोलू लागली की ताई, जर तुझं लग्न झालं तर तुझा नवरा देखील तुला मारेल का? तिचा तो प्रश्न ऐकून मला समजलं होतं की माझा बाण अगदी निशाण्यावर लागला आहे. तेव्हा मी मनोमन खूपच खुश झाले आणि बोलू लागले की नाही, ते लोक मला अजिबात त्रास देणार नाही, कारण मी तर सव्वीस वर्षांची आहे. त्यामुळे माझा नवरा मला कधीच नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करू शकणार नाही. यावर नम्रताने लगेचच तिच्या लग्नाचा लेहंगा काढून दुसरे कपडे घातले आणि तिचा तो लेहंगा मला देत बोलू लागली की ताई, प्लीज देवासाठी माझ्याऐवजी तू हे लग्न कर. मी तर सासरचा तो जाच सहन करू शकणार नाही. मी तर आता सव्वीसव्या वर्षीच लग्न करेन. यावर मी बहाणे बनवू लागले की लोक काय बोलतील आणि मग जेव्हा आईबाबांना समजेल तेव्हा काय होईल, लोक काय काय गोष्टी बनवतील की मोठ्या बहिणीने तिच्या धाकट्या बहिणीचं नशीब चोरून घेतलं. यावर नम्रता बोलू लागली की लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, तू फक्त मला या सर्वातून वाचव. मी तर तुझी लहान बहीण आहे ना, मग तू माझी इतकी देखील मदत करणार नाहीस का? मग मी देखील होकार दर्शवला. मग नम्रताने तिचा तो लग्नाचा लेहंगा मला दिला आणि स्वतः बाथरूममध्ये जाऊन लपून बसली. मी देखील नटून सजून घुंगट घेऊन बसले होते. मग नवऱ्याकडची मंडळी आली आणि माझं लग्न महेशसोबत झालं. माझ्या तर आनंदाला काहीच पारावार उरला नव्हता. खरं तर माझ्या आईवडिलांची परिस्थिती गरिबीची होती, परंतु नातेवाईकांमध्ये आमची खूप इज्जत होती आणि त्याच इज्जतीमुळे आमच्या घरी महेशसारख्या श्रीमंत मुलाचं स्थळ आलं होतं. महेश दिसायला देखील अगदी स्मार्ट होता. मी तर जेव्हा महेशचा फोटो पाहिला होता तेव्हा त्याच क्षणापासून मी त्याच्यासाठी अगदी वेडी झाले होते. मी तर त्याच वेळेला मनात पक्कं केलं होतं की नम्रता, तू नेहमी माझ्याकडून माझी प्रत्येक आवडती गोष्ट हिसकावून घेतली आहेस.
पण आता माझं हे प्रेम मी तुला हिसकावून घेऊ देणार नाही. भलेही महेश माझं एकतर्फी प्रेम असलं तरीही कोणत्याही परिस्थितीत मीच महेशसोबत लग्न करेल. महेश करोडोंच्या संपत्तीचा एकुलता एक मालक होता. पाठवणीच्या आधी सासूबाई माझ्या जवळ येऊन बसली आणि बोलू लागली की बेटा, तुझा सुंदर चेहरा तर दाखव. मी घाबरले आणि मी नकारार्थी मान हलवली आणि लगेचच सांगितले की नवऱ्याच्या आधी सासूने सुनेला पाहिलं तर काहीतरी वाईट घडतं, अशी आमच्या कुटुंबात परंपरा आहे. हे ऐकून माझी सासू देखील घाबरली होती. मग पाठवणीपर्यंत मला कोणालाही माझा चेहरा दाखवावा लागला नाही. लग्नाच्या रात्री मी अगदी नटून थटून महेशच्या येण्याची वाट बघत बसले होते. मनोमन महेशचा विचार करून मी खूपच खुश होत होते की तेव्हाच खोलीचा दरवाजा उघडला आणि मला ट्रॉली ओढत नेत असल्याचा आवाज आला. मी माझ्या डोक्यावर पदर घेऊन बसले होते. विचार केला कोणीतरी नोकर खाण्यापिण्याचा पदार्थ घेऊन आला असेल. माझं तर हृदय अगदी जोरजोरात धडधडत होतं की मी या हवेलीची मालकीण म्हणून राहीन, नोकर माझ्या मागे पुढे फिरतील. तेव्हा मला महेशचा आवाज ऐकू आला. तो अगदी हळुवारपणे बोलू लागला, नम्रता कशी आहेस? आता ट्रॉलीच्या चाकांचा आवाज माझ्या जरा जवळ येऊ लागला. तेव्हा मी डोकं वर केलं आणि समोरचं दृश्य पाहिलं तेव्हा माझं डोकं चक्रावलं. खूपच सुंदर हँडसम महेश त्याची व्हीलचेअर पुढे करत पुढे सरसावला. ते बघून मला तर खूप मोठा धक्का बसला. मी रागातच डोक्यावरील तो घुंगट काढून फेकून दिला. तेव्हा महेश देखील मला पाहून थक्क झाला. तो बोलू लागला की तुम्ही कोण आहात आणि नम्रता कुठे आहे? मी म्हणाले, महेश तू अपंग आहेस, तू पूर्ण आयुष्य या व्हीलचेअरवरच घालवणार आहेस का? आम्हा दोघांची अवस्था बघण्यालायक होती. तो तर गप्प झाला, परंतु मी अगदी जोरजोरात किंचाळत रडू लागले. महेश मला अगदी शांतपणे पाहत होता. तेव्हा आमच्या खोलीच्या दारावर टकटक झाली. माझी सासू बोलू लागली की काय झालं सुनबाई, का रडतेस? दरवाजा तर उघड. मी रागाने उठले आणि दरवाजा उघडला. आता माझ्या सासूची देखील तीच अवस्था होती जी अवस्था महेशची होती. माझी सासू बोलू लागली की तू कोण आहेस आणि नम्रता कुठे आहे? तू तर कदाचित नम्रताची मोठी बहीण आहेस ना? मी रडत बोलू लागले की तुम्ही लोकांनी आमची इतकी मोठी फसवणूक का केली? आमच्यापासून हे सत्य का लपवलं की तुमचा मुलगा? यावर माझी सासू बोलू लागली की फसवणूक तर तुम्ही लोकांनी केली आहे आमची. हिरा दाखवून कोळसा हातात दिला आहे, तुला तर मी बघूनच घेईन. असे म्हणत माझी सासू माझ्या हाताला धरून मला खेचत बाहेर घेऊन जाऊ लागली. तेव्हा महेश बोलू लागला की आई थांब, मी तुला सांगितलं होतं की माझ्या लग्नापूर्वी तू मुलीकडच्या लोकांना माझी सत्य परिस्थिती सांगून टाक, त्यांच्यापासून काहीही लपवू नकोस. तू मुलीकडच्या लोकांना माझ्याबद्दल सांगितलं नाहीस का?
तुने जर त्यांची फसवणूक केली आहे तर तुझ्यासोबत देखील फसवणूकच झाली आहे. मग आता याचा तमाशा बनवू नकोस, जा इथून. माझ्या सासूची महेश पुढे बोलण्याची हिंमत होत नव्हती, नाहीतर तिने मला कच्चं खाऊन टाकलं असतं. परंतु महेशच्या भीतीने ती बाहेर निघून गेली. मी मात्र खाली बसून अगदी ढसाढसा रडू लागले. सोबतच मी नम्रताला शिव्या देत होते की तिचं नशीब इतकं चांगलं का आहे की तिच्यावर येणाऱ्या अडचणी मी स्वतः माझ्यावर ओढून घेतल्या. काश तिचं लग्न महेशसोबत झालं असतं तर किती चांगलं झालं असतं. माझा सगळा हिशोब इथे चुकता झाला असता. परंतु माझं तर नशीबच फुटलं होतं, ज्यामुळे मी जळत्या आगीमध्ये स्वतः उडी घेतली होती. महेश खूप वेळ शांत राहून मला पाहत होता. मग बोलू लागला की तुझ्या बहिणीने तुला फसवलं आहे का? मी महेशकडे पाहिलं आणि विचार केला की याच्यासोबत खोटं बोलून मला काय करायचं आहे. त्यामुळेच मी त्याला सर्व काही खरं खरं सांगितलं की नाही, तिने मला नाही फसवलं, उलट मीच नम्रताला फसवण्याचा प्रयत्न केला आहे. मीच तिला लग्नाबद्दल खोटं नाटं सांगून घाबरवलं होतं, त्यामुळेच तिने तिच्या लग्नाचा तो लेहंगा मला घालायला सांगितला आणि अशा प्रकारे माझं तुझ्यासोबत लग्न झालं. माझं बोलणं ऐकून महेश बोलू लागला की तुम्ही असं का केलं? मी रडत रडत बोलू लागले की कारण माझं नशीबच फुटकं आहे. खरं तर मी तुझा फोटो पाहिला होता तेव्हा मला त्या क्षणी तुझ्यावर प्रेम झालं होतं, त्यामुळेच मी विचार केला की तुझं स्थळ तर माझ्यासाठी आलं होतं, मग कसं नम्रताचं लग्न मी तुझ्यासोबत होऊ देऊ. माझं हे बोलणं ऐकल्यानंतर महेश खूप वेळेपर्यंत मला पाहत राहिला आणि मग बोलू लागला की चेहरा तर अगदी तसाच आहे जसा तुम्ही फोटोत पाहिला होता आणि जो चेहरा पाहून तुम्हाला माझ्यावर प्रेम झालं होतं. महेशचे डोळे लाल लाल झाले होते. तो खूपच दुःखी वाटत होता, परंतु मला त्याची अजिबातच पर्वा नव्हती. माझ्यासोबत जी फसवणूक झाली होती माझ्यासाठी तेच पुरेसं होतं. मी रागातच रडत रडत बाथरूममध्ये गेले आणि कपडे चेंज करून बेडवर झोपले. माझ्या डोळ्यातून अजूनही अश्रू वाहत होते. महेश अजूनही व्हीलचेअरवर बसलेला होता. रडत रडत माहीत नाही कधी मला झोप लागली. सकाळ झाली तेव्हा माझी सासू बोलू लागली की मी तुला माझ्या मुलाच्या आयुष्यातून बाहेर हाकलूनच लावेन, तुला या घरामध्ये अजिबात राहू देणार नाही, तुला मी घटस्फोट द्यायलाच लावेन. मी देखील रागात बोलू लागले की मला देखील तुझ्या लंगड्या मुलासोबत राहायचे नाही, उद्याच्या ऐवजी तुम्ही मला आत्ताच या क्षणी घटस्फोट मिळवून द्या. मी इतकं बोलून मागे वळाले तेव्हा व्हीलचेअरवर महेशला बसलेलं बघितलं. मी असा अपमान केल्यामुळे त्याचा चेहरा लाल झाला होता. काही क्षणासाठी तर मला महेशवर दया आली, परंतु मी विचार केला की सगळ्यांचं भलं करण्याचा ठेका मी नाही उचलला. मी खोलीत आले तेव्हा महेश बोलू लागला की माधुरी, जे व्हायचं होतं ते झालंय, आता मी तुझ्या समोर आहे. हे घर, ही संपत्ती आजपासून सर्व काही तुझं आहे. परंतु अजूनही जर तुला माझ्यापासून घटस्फोट पाहिजे असेल तर मी तुझ्या निर्णयाचा आदर करतो. हे ऐकून एकदमच माझ्या मनामध्ये विचार आला की चला घटस्फोट तर घ्यायचाच आहे, पण का नाही एक महिना याच्यासोबत राहून याच्या या संपत्तीचा, श्रीमंतीचा उपभोग घ्यावा.
श्रीमंतीमध्ये मजा करावी. तेव्हापर्यंत माझ्या घरातल्यांचा राग देखील कमी होईल. कारण की जेव्हा माझ्या घरातल्यांना समजलं होतं की नम्रताच्या ऐवजी मी लग्न केलं आहे तेव्हा घरातील सगळे लोक खूप रागात होते. नम्रताने देखील आईबाबांना सर्व काही खरं खरं सांगितलं होतं की ताईनेच मला घाबरवून माझ्याकडून हे सर्व करून घेतलं होतं. मी महेशच्या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही आणि खोलीतून बाहेर निघून आले. समोरच माझी सासू एका माणसासोबत बोलत होती. तसं तर माझी सासू माझी सासू अजिबातच वाटत नव्हती. ती अगदी तरुण दिसत होती. माझ्या सासूचा मूड आता जरा चांगला वाटत होता. ती बोलायला लागली की यांना भेट, हा दीपक आहे, आपल्या शेजारीच राहतो. हा देखील आपल्याप्रमाणे खूप मोठा जमीनदार आहे. कालपासून माझं डोकं खातोय की वहिनी इतकी सुंदर आहे तर माझ्यासाठी देखील अशीच मुलगी शोधून आण. माझ्या सासूचं बोलणं ऐकून माझ्या डोक्यात नम्रताचा विचार आला. मी विचार केला की का नाही नम्रतासाठी हे स्थळ पाहावं. परंतु तो माणूस मला बघून बोलू लागला की फोटोमध्ये जी मुलगी पाहिली होती ती तर खूपच सुंदर होती, परंतु वहिनी देखील कमी सुंदर नाही, परंतु ती फोटोतील मुलगी तर खूपच सुंदर होती. मग माझ्या सासूला बोलू लागला की तुम्ही तुमची सूनबाई अचानक बदलली कशी काय? त्या माणसाचं ते बोलणं ऐकून मी शर्मेने माझी मान खाली झुकवली आणि माझी सासू माझ्या या परिस्थितीची मजा घेत होती. रागाच्या आगीने मला आतल्या आत राग केलं होतं. मी खोलीत आले आणि सामानाची तोडफोड करू लागले. तर महेश मला अगदी लाचारपणे पाहत होता. आता मी देखील विचार केला होता की नम्रतापासून तिचं नशीब हिसकावूनच घेईन. मी विचार केला की आधी मी नम्रता आणि दीपकचं लग्न लावून देईन आणि मग नम्रताला त्रास देण्यासाठी मी हे नातं तोडून टाकेन. त्यामुळेच मी आता हळूहळू दीपकसोबत मैत्री करायला सुरुवात केली. एका संध्याकाळी मी दीपकला हॉलमध्ये बसलेलं पाहिलं. तेव्हा लगेचच त्याच्या जवळ जाऊन बसले आणि बोलू लागले की जर तुमची काही हरकत नसेल तर मी इथे बसू शकते का? दीपकने हसून मान हलवली. मी बसले आणि रडू लागले. तो अगदीच घाबरला आणि बोलू लागला की वहिनी काय झालं, तुम्ही का रडताय? मी अजूनच रडू लागले आणि बोलू लागले की दीपक, आजपासून मला वहिनी म्हणून हाक मारू नकोस. मला या नात्याचा खूप तिरस्कार आहे. तू मला माझ्या नावाने माधुरी म्हणून हाक मारू शकतोस. दीपक पहिल्यांदा तर हैराण झाला. मग बोलू लागला की माधुरी, सांगा काय झालंय तुम्हाला, तुम्ही रडताय का? मी बोलू लागले, माझी खूप मोठी फसवणूक झाली आहे. मी अशा प्रकारे अपंग माणसासोबत पूर्ण आयुष्य घालवू शकत नाही. यावर दीपक मला दिलासा देत राहिला आणि मी खोलीत गेले. तेव्हा महेश मला अगदी निरखून पाहत होता. तो मला बोलू लागला की माधुरी, दीपकपासून दूर राहा, तो अजिबात चांगला माणूस नाही. हे ऐकून मी अजून तिरस्काराने बोलू लागले की हो, निदान तो अपंग तर नाही ना? माझं बोलणं ऐकून महेश गप्प बसला. मी झोपण्यासाठी अंथरुणावर पडले. अर्ध्या रात्री माझे डोळे रडण्याच्या आवाजाने उघडले. मी डोकं वर करून पाहिलं तेव्हा महेश खिडकीपाशी बसून रडत होता. एका क्षणासाठी असं वाटलं जणू काही कोणी माझ्या काळजाला हात टाकला आहे.
काहीही बोला, शेवटी महेश माझं पहिलं प्रेम आहे. त्याचं प्रेम आता माझ्या मनामध्ये वाढू लागलं होतं, परंतु फक्त नम्रतामध्ये आली होती. मी नम्रताला कोणत्याही परिस्थितीत जगू देऊ इच्छित नव्हते. जर मी महेशला माझं भाग्य समजून त्याच्यासोबत आयुष्य घालवायला सुरू केलं असतं आणि मग नम्रताचं इतर दुसऱ्या चांगल्या ठिकाणी लग्न झालं असतं तर तिथे देखील नम्रताने माझ्यावर विजय मिळवला असता. परंतु मला असं अजिबातच होऊ द्यायचं नव्हतं. यावेळी मला तिला माझ्यावर मात करू द्यायची नव्हती. मी महेशकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा झोपायला अंथरुणावर पडले. परंतु या वेळेला माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी ज्या वाटेवर चालले होते माहीत नाही त्याचे मला काय परिणाम भोगावे लागणार होते. माझी सासू माझ्यासोबत खूपच वाईट व्यवहार करायची, परंतु मी माझ्या सासूला अजिबातच घाबरत नव्हते. मी देखील तिच्या तोंडावरच सडेतोड उत्तर द्यायचे. एके दिवशी मी माझ्या सासूच्या खोलीत जवळून जात होते तेव्हा मला महेशचा आवाज ऐकू आला. तो माझं नाव घेत होता. मी एकदमच थांबले. तेव्हा महेश बोलत होता की माझ्या बायकोसोबत गैरवर्तन करू नकोस आणि तिला तोच आदर द्यायचा जो आदर एका सुनेला मिळतो. यावर माझी सासू रागाने बोलू लागली की त्याच बायकोला का जी तुझं नाव देखील घेऊ इच्छित नाही, जी तुला अपंग अपंग असं बोलत हिनवत असते. अरे मी तर बोलते की तिला घटस्फोट देऊन इथून हाकलून लाव. तेव्हा देखील महेश अगदीच रागाने बोलू लागला की खबरदार, यापुढे जर तू माधुरीबद्दल असं काही बोललीस तर. ती आता माझी बायको आहे, मी तिच्याबद्दल काहीही वाईट ऐकू शकत नाही. मी माझ्या खोलीत आले होते. थोड्या वेळातच माझ्या खोलीच्या दारावर थाप पडली. मी दरवाजा उघडला तेव्हा दीपक चेहऱ्यावर हसू घेऊन माझ्या समोर उभा होता. दीपक बोलू लागला की जर तुझं मन असेल तर कुठेतरी बाहेर फिरून यायचं का? परंतु मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले की माझी तब्येत ठीक नाही. दीपक उदास चेहरा घेऊन तिथून निघून गेला. महेशसोबत माझी जी वागणूक होती, मला माझ्या त्या वागण्यावर खूपच वाईट वाटत होतं की मी कशा प्रकारे महेशचा अपमान केला होता. मी त्याला अपंग अपंग असं बोलत नेहमी हिनवायचे आणि महेशने मात्र त्याच्या आईसमोर माझी इतकी बाजू घेतली होती. माझ्याबद्दल किती आदराने बोलत होता. जे काही होतं माझ्या हृदयाच्या कोणत्या तरी कोपऱ्यात महेशसाठीचं प्रेम अजूनही जिवंत होतं. मी माझ्या मनाला विचारलं तेव्हा त्याने महेशचंच नाव घेतलं. मी महेशचं प्रेम नाकारू शकत नव्हते. रात्री महेश खोलीत आला तेव्हा मला असं अंधारात झोपलेलं पाहून जरा काळजीत पडला. बोलू लागला, काय झालं माधुरी, तब्येत तर ठीक आहे ना? मी लगेचच उठले आणि महेशच्या पायाजवळ गेले आणि बोलू लागले, देवासाठी मला माफ कर, मी तुझ्यावर प्रेम करते. मी हे सर्व काही माझ्या बहिणीसोबत असलेली दुश्मनी काढण्यासाठी केलं होतं. महेश चेहऱ्यावर दुःखी हसू आणत बोलू लागला, एका अपंग माणसाला सहानुभूती तर नक्कीच आपण दाखवू शकतो, परंतु प्रेम करू शकत नाही. मी रडत होते. मला वाटलं होतं की मी माझ्या प्रेमाने महेशचं मन जिंकून घेईन. हळूहळू मी महेशच्या जवळ येऊ लागले.
त्याची सगळी कामं स्वतःच्या हाताने करायचे. महेश सतत नकार द्यायचा, परंतु मी त्याचं ऐकायचे नाही. दीपक अजूनही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करायचा आणि बोलायचा की आता तर तू मला वेळच देत नाहीस. परंतु मी दीपकला अगदीच फटकारलं. मी म्हणाले, माझा वेळ फक्त माझ्या नवऱ्यासाठी आहे, इतर परपुरुषांसाठी नाही. सोबतच मी दीपकला हे देखील सांगितलं की आजच्या नंतर तू मला नावाने हाक मारायचं नाही, तर मला वहिनी अशीच हाक मारायची. माझ्या या वागण्याने दीपकला आधी तर खूप मोठा धक्का बसला. मग शांतपणे तो तिथून निघून गेला. मग एके दिवशी माझी सासू माझ्या जवळ आली आणि बोलू लागली की दीपकसाठी मी नम्रताचा हात मागू इच्छिते. नम्रता किती खुश राहील दीपकसोबत. परंतु माधुरी, तू तुझं मन लहान करू नकोस, स्वतःला कमी लेखू नकोस. प्रत्येकाचं नशीब असतं. नम्रताच्या हिश्श्याचं सुख आहे ते तू तिच्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीस. असं बोलून माझी सासू निघून गेली. तर मी विचार करत राहिले की माझी सासू पुन्हा मला का त्रास देत आहे, पुन्हा पुन्हा मला का जळवत आहे, ती अशा गोष्टी का करते की जे ऐकून मला राग येईल. जेव्हा कधी नम्रताचं नाव माझ्या समोर यायचं, माझं मन अगदीच तडफडायचं आणि मी अगदी रागाने भरून जायचे. मग मला काहीच दिसायचं नाही. परंतु मी महेशसाठी आता स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवत होते. माझी सासू सारखं सारखं मला भडकवायची, परंतु मी माझा राग दाबून ठेवायचे. हळूहळू माझ्या मनामध्ये महेशबद्दलचं प्रेम अजूनच वाढत गेलं आणि मी मजबूत होत गेले. मी महेशची सगळी कामं स्वतःच्या हाताने अगदी आनंदाने करायचे. महेशच्या औषधांची व्यवस्था देखील आता मी माझ्या हातात घेतली होती. परंतु मी हे पाहून खूप हैराण झाले होते की महेशला खूप सारी औषधं दिली जात होती. आठ ते दहा गोळ्या एका वेळेला त्याला द्याव्या लागायच्या. मला खूप आश्चर्य वाटायचं, परंतु हा विचार करून मी गप्प बसायचे की कदाचित असं होऊ शकतं की या औषधाने महेश बरा होऊ शकतो. त्यामुळेच मी सर्व औषधं त्याला वेळेवर देत होते. अजिबातच निष्काळजीपणा करत नव्हते. जेव्हा माझ्या सासूबाईला कळलं की महेशला औषधं मी माझ्या हाताने देऊ लागले आहे, तेव्हा माझ्या सासूने तर अगदी ओरडून ओरडून पूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. बोलू लागली की तू माझ्या मुलापासून दूर राहा, तुला काहीच गरज नाही त्याला औषधं देण्याची. तुझा हेतू काय आहे हे मला अगदी बरोबर ठाऊक आहे. तू माझ्या मुलापासून सुटका मिळवण्यासाठी त्याला चुकीचं औषध देऊन मारून टाकशील. माझ्या सासूचं बोलणं ऐकून महेश त्याच्या आईवर खूप रागवला. बोलू लागला की आई, तू माधुरीवर इतके घाणेरडे आरोप करू शकत नाहीस. माधुरी माझी बायको आहे आणि ती या घराची सून आहे. तू तिचा आदर कर. तू तिचा आदर केलास तर ती देखील तुला आदरच देईल. मग संध्याकाळी महेशने स्वतःच्या तोंडून माझ्याकडून औषध मागितलं, तेव्हा मी नकार दिला. मी म्हणाले, आजपासून तुला औषध नोकरच देतील. परंतु महेश अगदीच कडक आवाजात बोलू लागला की माधुरी, मला औषध तुझ्या हातूनच पाहिजे, नाहीतर मी औषध घेणार नाही. महेशचा तो लहान मुलांसारखा हट्टीपणा पाहून मी अधिकच त्याच्या प्रेमात पडत होते. परंतु एक गोष्ट मला चकित करत होती की जसं मी महेशला औषध द्यायचे तेव्हा तो अगदी थरथरायचा. आज जेव्हा मी महेशला त्याच्या त्या थरथरण्याचं कारण विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की तू काळजी करू नकोस, औषध घेतल्यानंतर माझी अवस्था अशीच होते.
मला या परिस्थितीचं खूप आश्चर्य वाटलं, परंतु थोडा संशय देखील येत होता. सकाळ होताच मी माझ्या सासूपासून लपवून महेशला गाडीत बसवून दवाखान्यात घेऊन गेले. मी महेशचे सगळे औषधं डॉक्टरांना दाखवले आणि विचारलं की हे औषध कशासाठी आहे. आणि मग डॉक्टरांनी जे मला सांगितलं ते ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. डॉक्टरांनी सांगितलं की हे औषधं तर खूपच धोकादायक आहे. याला खाण्यामुळे हळूहळू माणसाच्या पायाची ताकद संपून जाते, पाय कमकुवत होत जातात आणि तो अपंग होतो. हे औषध तर आपल्या देशात मिळत नाही. हे औषध तुला कुठून मिळालं आहे? महेशला देखील खूप मोठा धक्का बसला होता. घरी परतल्यावर आम्ही दोघेही गप्प होतो. रात्र होताच मी माझ्या सासूला माझ्या खोलीत बोलावलं. जसं माझी सासू खोलीत आली, मी माझ्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि तिच्या डोक्यावर रॉकेलच्या बाटलीतून रॉकेल ओतू लागले. माझ्या त्या कृतीवर आणि माझ्या हातामध्ये आगपेटी पाहून माझी सासू खूपच घाबरली. मी आगपेटी पेटवली आणि सासूला म्हणाले की सगळं खरं खरं मला सांगा, नाहीतर तुम्हाला माहीत आहे की मी काय करू शकते. सांगा तुम्ही महेशला अपंग का केलं, नाहीतर मी तुम्हाला जाळून टाकेल. महेश त्यावेळेला खोलीतच बसलेला होता आणि शांतपणे ते सर्व काही पाहत होता. सासू खूपच घाबरली होती. ती बोलू लागली की महेश, तुला तर सगळं काही माहीत आहे की तू माझा सक्का मुलगा नाहीस. मी महेशच्या म्हाताऱ्या वडिलांसोबत लग्न फक्त पैशांसाठी केलं होतं, परंतु त्या म्हाताऱ्याने मरताच त्याची सगळी संपत्ती महेशच्या नावावर केली होती. परंतु मी इतकी सहजासहजी हार मानणारी नव्हते. दीपक जो आपल्या शेजारी आहे, मी त्याच्या प्रेमात पडले. दीपक आणि मी मिळून प्लॅनिंग केली की महेशला अपंग करून हळूहळू मार्गातून बाहेर काढायचं. परंतु माहीत नाही का महेशच्या डोक्यात लग्नाचं खूळ शिरलं होतं. बोलू लागला की मला एकटेपणा आतल्या आत खात आहे, मला एका जोडीदाराची गरज आहे जो माझं दुःख, माझ्या वेदना वाटून घेऊ शकेल. तुम्ही एखाद्या अशाच मुलीसोबत माझं लग्न लावून द्या जी माझी काळजी घेईल आणि माझ्या वेदना दुःख वाटून घेऊ शकेल. मग भलेही ती मुलगी गरीब असली तरी चालेल. महेशच्या हट्टावरूनच आम्ही तुझ्या घरी स्थळ घेऊन आलो होतो. तू मला खूप हुशार वाटलीस आणि तुझी धाकटी बहीण खूपच निरागस वाटली होती. त्यामुळेच तुझ्याऐवजी मी तुझ्या लहान बहिणीचा हात मागितला. मी विचार केला होता की तिला देखील धमकावून स्वतःच्या नियंत्रणात करू शकू आणि जेव्हा महेशला आम्ही आमच्या मार्गातून बाहेर काढू तेव्हा सगळा दोष आम्ही तुझ्या बहिणीवर नम्रतावर लावून टाकू. अशा प्रकारे सापही मरेल आणि लाठी देखील तुटणार नाही. परंतु माधुरी, तू तर खूपच हुशार निघालीस. जर तुझ्या जागी नम्रता या घरात सून म्हणून आली असती तर तिला हे गुपित कधीच समजलं नसतं. स्वतःच्या आईचे हे सगळे शब्द ऐकून महेशने पोलिसांना फोन करून बोलावलं होतं. त्याने त्याच्या सावत्र आईला आणि दीपकला पोलिसांच्या हवाली केलं. पुराव्यासाठी महेशने स्वतःच्या आईचं रेकॉर्डिंग पोलिसांना दाखवलं. यामध्ये त्याच्या आईने सगळी हकीकत सांगितली होती. महेश रडू लागला. तो हैराण होता की कोणी इतक्या खालच्या पातळीवर कसा उतरू शकतो. आता महेशचा आजार पकडला गेला होता. मी आणि महेश आता परदेशात गेलो. तिथे जाऊन महेशवर उपचार सुरू केले. डॉक्टरांना आशा आहे की महेश आता लवकरच बरा होईल. मी महेशची सेवा करण्यामध्ये कोणतीच कसर सोडली नाही.
मी दिवस रात्र एक करून महेशची सेवा केली. हळूहळू महेश आता चालू लागला. मी रोज रात्री महेशच्या पायाची मालिश करते. त्याला हाताला धरून चालवण्याचा प्रयत्न करते. मी नम्रताला देखील माफ केलं. तिच्याबद्दल माझ्या मनात जी काही कटुता होती ती सगळी मी काढून टाकली होती. नम्रता तर खूपच निरागस होती, तिचा काहीच दोष नव्हता. आणि मी जसं नम्रताबद्दल माझं मन साफ केलं तेव्हा माझ्या मनाला खूपच शांतता मिळाली होती. महेश देखील आता माझ्यावर खूप प्रेम करतो. लवकरच महेश आता बरा होणार आहे आणि आता आमच्या आयुष्यात कोणतंच दुःख येणार नाही. महेश आणि मी आम्ही दोघांनीही आमच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात केली आहे. मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.